श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मराठी वर्षामध्ये फाल्गुन पौर्णिमे साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा शिमगा या नावाने ओळखली जाते. अपप्रवृत्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवल्याचा उत्सव साजरा करणारा हा सण. खरे तर जुने जे जे वाईट असेल ते ते सोडून नव्याच्या स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण आहे. सृष्टी ही या काळात बदलत असते. वृक्ष आपली जीर्ण झालेली जुनी पाने त्यागून नवीन धारण करीत असतात. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. फाल्गुनी पौर्णिमेपासून पंचमीपर्यंतच्या पाच सहा दिवसात कुठे दोन दिवस तर कुठे पाचही दिवस हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात, कारण की या दिवशी पौर्णिमा देखील असते आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही धर्तीवरती असते असे म्हणतात. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा मिळेल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई असते. पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा घरामध्ये सतत आजारपण असतं. मुलांची पाहिजे तशी प्रगती ही होत नाही, मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा त्यांचा अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही. आयुष्यामध्ये अनेक अडचणी आणि अडथळे हे चालूच असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. अशा वेळेस सुचत देखील नाही काय करावं आणि काय नाही. तर आपल्याला दिवसभरामध्ये कधीही हे दोन शब्द बोलायचे आहे की ज्यामुळे नकारात्मकता जी काही आहे ती संपून जाईल व आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होईल, आर्थिक टंचाई देखील दूर होईल. तर कोणते शब्द बोलायचे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. जर तुम्हाला नोकरी संबंधित काही समस्या असतील किंवा व्यवसायासंबंधित काही समस्या असतील, नोकरी आहे तर ती व्यवस्थित नाही किंवा तिच्यामध्ये तुम्हाला प्रमोशन मिळत नसेल किंवा व्यवसाय आहे पण तो व्यवस्थितरित्या चालत नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मान्यतेनुसार होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, सुपारी आणि विड्याचे पान अर्पण करा. या उपायाने नोकरीशी संबंधित समस्या दूर होतात, तसेच कुटुंबात आनंदाचे वातावरण देखील टिकून राहते. तर आपल्याला holikadahan करण्यासाठी जायचं आहे. पहिल्यांदा तुमची विधिवत पूजा ही करून घ्यायची आहे. नंतर होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा करायची आहे आणि होलिकेपुढे आपल्याला हे दोन शब्द बोलायचे आहे की ज्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. आपल्याला ओम नमो धनदाय स्वाहा, ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. अगदी तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा जरी या मंत्राचा जप केला तरी पण माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. तुम्हाला होळीपुढे बसून या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी उभे राहून देखील तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता ही भासणार नाही व घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. आपण जेव्हा हा मंत्र म्हणत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे, कारण की आपण एखादी गोष्ट मनापासून करतो आणि सकारात्मकतेने करतो ना तेव्हा त्याचा फरक हा आपल्याला नक्कीच जाणवतो. पण जर आपल्या मनामध्ये नकारात्मकता असेल की हा उपाय केल्याने खरंच सर्व काही व्यवस्थित होणार आहे का आणि माझ्याबाबतच असे का होते असे भरपूर आपल्या मनामध्ये प्रश्न हे चालूच असतात. तर आपल्या मनामध्ये फक्त सकारात्मक विचार ठेवायचे आहे आणि हा मंत्र आपल्याला तिथे बसून एकवीस, अकरा किंवा एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला जर होळीपुढे बसून हा मंत्र म्हणणे शक्य नसेल किंवा तुमच्या इकडे जर होळी पेटवत नसते तर तुम्ही घरामध्ये देवापुढे बसून देखील या मंत्राचा जप करू शकता. यामुळे देखील माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा मिळेल. पण घरामध्ये जेव्हा आपण हा मंत्र म्हणत असतो तेव्हा आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल या दिव्यामध्ये टाकू शकता. शुद्ध तूप असेल तर शुद्ध तूपच आवर्जून टाकावे आणि त्यानंतर या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे व माझ्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदू दे ही प्रार्थना करायची आहे. बघा, या उपायाने तुमचं सर्व काही व्यवस्थितच होईल. आणि ज्यांच्या इकडे होळी पेटवत असेल तर तुम्ही आवर्जून होळीपुढेच हे शब्द बोला, कारण की holikadahan म्हणजे वाईट गोष्टींचा यामध्ये नाश होत असतो. त्यामुळे तुम्ही हा मंत्र तिथेच बसून म्हटला तर अतिउत्तम होईल. तसेच आयुष्यातील अडचणी अडथळे दूर होण्यासाठी आपण होळीच्या राखेचे उपाय देखील करू शकतो. होळीची राख ही आपल्याला दुसऱ्या दिवशी घ्यायची आहे. आर्थिक संकट दूर करण्यासाठी होळीचे भस्म आपल्याला दुसऱ्या दिवशी घ्यायचं आहे. जेव्हा पण होळी शांत होईल त्यानंतर आपल्याला जी काही राख असेल त्यामधील अगदी थोडीशी राख आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये ही राख बांधायची आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र आपण अकरा वेळा म्हणायचा आहे. नंतर या राखेची पोटली ही बांधायची आहे आणि ही पोटली आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तशाच प्रकारची तुम्ही अजून एक पोटली देखील बनवू शकता की ती तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवू शकता. यामुळे तुमची जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती देखील दूर होईल. आर्थिक स्थितीमध्ये तुमची सुधारणा ही नक्कीच होईल. विशेषतः जो व्यक्ती कमवता असतो त्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये ही पोटली ठेवायला द्या. त्याच्याकडे पैसा यायला सुरुवात होईल व जो काही पैसा येत आहे तो पैसा देखील स्थिर राहील. तसेच भरपूर घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद हे होत असतात. मग मुलामुलांचे भांडण तंटे होतात किंवा नवरा बायकोमध्ये पटत नाही, असे देखील अनेक अडचणी असतात. सासू सुनाचे पटत नाही. मग अशा वेळेस तुम्हाला थोडेसे भस्म म्हणजे थोडीशी राख ही holikadahan झाल्यानंतर घेऊन यायची आहे. घरामध्ये आणल्यानंतर ती तुम्हाला घरातील चारही कोपऱ्यामध्ये शिंपडायची आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आपण ही राख टाकायची आहे. आपण जेव्हा ही राख घरामध्ये टाकत असतो तेव्हा देखील आपण माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे व माझ्या घरामधील सर्व जी काही नकारात्मकता आहे, जी काही वाईट शक्ती आहे ती पूर्णतः दूर होऊ दे. यामुळे आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता देखील दूर होईल व घरामध्ये जे काही भांडण तंटे चालू आहे, वादविवाद चालू आहे ते देखील थांबतील. घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील येईल.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.